मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मराठा समाजाचा भव्य मोर्चा धडकणार आहे. पण त्याआधी राज्यातील वातावरण तापल्याचं चित्र समोर येत आहे. कारण मुख्यमंत्री devendra fadnavis हे लातूर दौऱ्यावर असताना जरांगेंचा मोर्चा हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस तो बघून घेतील, असं उत्तर फडणवीसांनी दिलं होतं. आणि हाच धागा पकडत मराठा आरक्षण आंदोलकर्ते manoj jarange patil यांनी फडणवीसांना डिवचलंय आणि devendra fadnavis यांच्यावर आता धक्कादायक आरोप सुद्धा केलेत. पण नक्की हे संपूर्ण प्रकरण आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil यांनी मुंबईला काढणाऱ्या मोर्चा याआधी आंदोलनाची धार वाढवण्यास सुरुवात केली आहे. महत्वाचं म्हणजे आता जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर एकेरी भाषेत टीका करणं सुरू केलंय. तर जरांगे पाटील यांच्या या आंदोलनावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी निशाणा साधायला सुरुवात केली आहे. तर manoj jarange patil एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मोर्चा काढणार आहे. त्याआधी त्यांनी महाराष्ट्रात मराठा कार्यकर्त्यांच्या बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. या बैठकांमधून जरांगे पाटील मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधताना दिसतात. तसंच मराठा नेत्यांना संपवण्याचं कारस्थान भाजपच्या माध्यमातून devendra fadnavis करतात असा गंभीर आरोप जरांगे पाटील करतात. तर भाजपमध्ये मराठा नेत्यांवर किती दबाव आहे याची माहिती देणारे पंचवीस ते तीस आमदार आणि खासदारांचे फोन आपल्याला आलेत असा दावा करत आपल्याकडे त्या सगळ्यांची यादी आहे असा गौप्यस्फोट manoj jarange patil यांनी काही दिवसांपूर्वी केला होता. यानंतर मुंबईत मोर्चात दंगल घडवून आणण्याचा devendra fadnavis यांचा प्लॅन असल्याचा आरोप केलाय. या आरोपानंतर आता माझ्यावर हल्ला करण्याचा मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा प्लॅन असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तर devendra fadnavis यांनी गोव्यात ओबीसी अधिवेशनात सहभाग घेतला होता. मी ओबीसी साठी लढणार आहे असं त्यांनी यावेळी म्हटलं होतं. यावरून मग मराठा समाजासाठी कोण लढणार? दलित मुस्लिम समाजानं तुम्हाला मतदान केलं नाहीये का? मराठ्यांनी तुम्हाला सत्तेत आणलं आणि तुम्ही ओबीसीसाठी लढणार म्हणताय, मग मराठा समाजाबद्दल devendra fadnavis यांच्या मनात किती द्वेष आहे यातून सिद्ध होत आहे, तसंच जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तसेच फडणवीस यांनी गोव्यातील अधिवेशनात जाऊन त्यांच्या नेत्यांचे कान भरले. आंदोलनाच्या काळात राज्यात दंगल करण्याचा त्यांचा डाव असल्याचा आरोप जरांगे यांनी पुन्हा केलाय. मी मॅनेज होत नाही म्हणून माझ्यावर फडणवीस हल्ला करतात असा आरोप करताना सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सोडणारे मराठ्यांना आव्हान आहे की त्यांनी दिसेल त्या मार्गाने मुंबईत घुसायचा प्रयत्न करावा, यंदा माघार नाही, आरक्षण घेऊ आणि ओबीसीतूनच घेऊ असा दावाही जरांगे पाटील यांनी यावेळी केलाय. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच manoj jarange patil यांनी एकोणतीस ऑगस्टचं हे आंदोलन हाती घेतलं आहे असा आरोप केला. तर या आंदोलनाचं राजकीय कारण आहे, यातूनच राज्यातील वातावरण बिघडू शकतं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबद्दल या आंदोलनातून मोठं षडयंत्र रचलं जात आहे. राज्यातील ओबीसींनी एकत्र यावं असं आवाहन लक्ष्मण हाकेंनी केलंय. तर मुंबईत कामगार वर्ग आपलं भविष्य शोधण्यासाठी जातो आणि त्यांना त्रास द्यायचा नाही. आम्ही मुंबईत येणार नाही, परंतु महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि तहसीलमध्ये ओबीसी जोडो अभियान राबवणार आहोत. पंचायत निवडणुकीत बनावट कुणबी प्रमाणपत्रामुळे ग्रामीण भागातील ओबीसींसाठी आरक्षण नष्ट झालंय असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. तर ह्या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.